मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
आमदार खासदार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
थांबून जा, थांबून जा, थांबून जा,
खासदार मुर्दाबाद,
थांबून जा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
आमदार खासदार मुर्दाबाद,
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 मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या आमदार खासदारांचा करायचं काय?
खालचं मुंडकं वरतं पाय.
अरे आमदार खासदारांचा करायचं काय?
खालचं मुंडकं वरतं पाय.
बोलो एलईडी असं बोलवा, जवळ जवळ या इकडे, या इकडे.
या ना भाऊ, या ना, तुम्हाला त्रास नाही या इकडे.
या इकडे.
हा, तुम्ही बघा.
राहा थोडसा येथील प्रशासन.
खालचं मुंडकं वरतं पाय. अरे महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
खालचं मुंडकं वरतं पाय.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद,
आमदार खासदार मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, आमदार खासदार मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, आमदार खासदार मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, आमदार खासदार मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, आमदार खासदार मुर्दाबाद. अरे आमदार खासदारांचं करायचं काय? अरे आमदार खासदारांचं करायचं काय? अरे आमदार खासदारांचं करायचं काय? अरे आमदार खासदाराला घेऊन, अरे आमदार खासदाराला घेऊन, अरे आमदार खासदाराला घेऊन. बंधूंनो, या क्षेत्रामध्ये, या पुलगाव शहरामध्ये संपूर्ण रोडची दशा याच पद्धतीने आहे. ज्या रोडने गेलं त्या रोडमध्ये मोठे मोठे खड्डे आहेत, परंतु या पुलगाव शहरातील कोणत्याही नेत्याने, आमदाराने, खासदाराने याकडे कोणतंही लक्ष दिलेलं नाही. आज परिस्थिती एवढी भयानक आहे. आता थोड्या वेळ अगोदर एका मुलाचं या ठिकाणी ऍक्सिडेंट होता होता वाचलेला आहे. या ठिकाणी त्या मुलाचा जीव गेला असता. या ठिकाणी हे सर्व या ठिकाणी पुरावे आहेत. कधीपर्यंत आपण चूप राहणार आहे? या अशा लोकांना धडा शिकवण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. या पुलगाव शहराचा विकास फक्त एका कारणाने होत नाही. केवळ आपल्या गावचा आमदार नाही, बाहेरगावच्या आमदाराने फक्त पुलगाव शहराचा सत्यानाश केलेला आहे. कोणत्याही खासदाराचं लक्ष आपल्याकडे नाही, पुलगाव शहराकडे नाही आणि आज हे दुर्दशा हे आपल्याला भोगावं लागत आहे. आज त्या मुलाचा जीव गेला असता. इकडून ट्रक जात होता, दुसरीकडून ते मुलगी जात होती आणि अशा वेळेला ते मुलगी या ठिकाणी पडली.
आज त्या मुलीचा जीव गेला असता याला जबाबदार कोण आहे? बंधूंनो, पुलगाव वासियांनो, हे लक्षात घ्या, आपली चूक आपल्या अंगावर येत आहे. अशा निर्लज्ज लोकांना आपण आमदार, खासदार, मंत्री बनवतोय आणि हे लोक आपल्याकडे दुर्लक्ष करतात. आपण या वेळेला शपथ घ्या पुलगाव वासियांनो, गुंजखेडा वासियांनो, नाचनगावच्या नागरिकांनो, शपथ घ्या की आमचं मत येणाऱ्या काळामध्ये फक्त पुलगावला राहील, कोणत्याही आमदाराला नाही, कोणत्याही खासदाराला नाही, कोणत्याही पक्षाला नाही, तर पुलगावचा जो विकास करेल त्या माणसाला आम्हाला मतदान द्यायचं आहे. राजे बनण्यासाठी हे लोक आमच्यापर्यंत येतात. जेव्हा अशी परिस्थिती आमच्यावर संकट येते तेव्हा एकही आमदार खासदार आमच्या बाजूने दिसत नाही. म्हणून शपथ घ्या, आज आज शपथ घ्या का ही दुर्दशा करणाऱ्याला आम्ही कधी निवडून देणार नाही. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
आमदार खासदार मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
आमदार खासदार मुर्दाबाद.
अरे भाजप सरकार आमदाराचा निषेध असो, अरे खासदाराचा निषेध असो,
मुर्दाबाद. निषेध असो, निषेध असो. निषेध असो, निषेध असो.
अरे आमदाराचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
अरे खासदाराचा निषेध असो, अरे बांधकाम अधिकाऱ्याचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो. निषेध असो, निषेध असो.
अरे बांधकाम अधिकाऱ्याचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
मोबाईल दिला.